सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थाचं आपलं आजचं पुस्तक गोपाळ गोडसे लिखित लाल किल्ल्यातल्या आठवणी. अत्यंत छोटेखानी पुस्तिका, त्यामुळे पुस्तकार्थाचा आजचा भागही छोटेखानी असल्याबद्दल माफ करा. मूळ पुस्तकच लहान असताना मी त्याच्यावर बराच वेळ बोलणं हे योग्य नाही. असं असलं तरी पुस्तकार्थाचं आजचं पुस्तक गोपाळ गोडसे लिखित लाल किल्ल्यातल्या आठवणी. आपल्या मनाला कधी काय आठवेल हे सांगता येत नाही, हे खरंच. आठवणींना अनुबंध नसतो, आठवणींना अनुक्रमणिका नसते, पण आठवणींना अनुभव असतो आणि आठवणींना अनुसंधान असतं, हेही तितकंच खरं की. आपल्या मनाला कधी काय आठवेल हे सांगता येत नाही, कारण आठवणींना अनुबंध नसतो, आठवणींना अनुक्रमणिका नसते, पण आठवणींना अनुभव असतो आणि आठवणींना अनुसंधान असतं, हेही तितकंच खरं की. आता हेच बघा ना की आपण आपल्या देशात आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणून पंधरा ऑगस्ट आणि प्रजासत्ताक दिन दरवर्षी साजरा करतो, हे साहजिकच आणि स्वाभाविकच आहे. आठवणींचा स्वभाव असेल कदाचित, पण जसजसं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी जवळ यायला लागतं तसतसं मला आपल्या दिल्लीच्या लाल किल्ल्याची आठवण जास्तच यायला लागते. या लाल किल्ल्यावरनं आपल्या देशाच्या वेगवेगळ्या पंतप्रधानांनी त्या त्यावेळी केलेल्या भाषणांची मला आठवण यायला लागते. आणि दरवेळी मला वाटतं की स्वातंत्र्योत्तर काळात लाल किल्ल्यावरनं आपल्या पंतप्रधानांनी केलेल्या भाषणांचं एखादं पुस्तक प्रसिद्ध झालं तर. आणि असंही काही वाटायला लागलं की हमखास मनात येतं की लाल किल्ला या वास्तूला तिच्या तिच्या म्हणून अशा किती आठवणी असतील ना. कारण एरवी कोणताही ढाचा इमारत असते, एक वस्तू असते, पण त्या वस्तूला आठवणी लगडल्या की ती वास्तू होते. एखाद्या वस्तूला आठवणी लगडल्या की ती इमारत वास्तू होते. असं लाल किल्ला आणि आठवण एकत्र व्हायला लागलं की मला हमखास आठवणारं पुस्तक म्हणजे गोपाळ गोडसे लिखित लाल किल्ल्यातल्या आठवणी. एकतर या शहाण्णव पानी पुस्तकांचं नावच मुळी लाल किल्ल्यातल्या आठवणी असं आहे, आणि दुसरं म्हणजे दोन हजार बारा साली जनआवृत्ती प्रकाशित झालेलं, त्यावेळी प्रकाशक रिया पब्लिकेशन कोल्हापूर आणि प्रमुख वितरक अजब डिस्ट्रीब्युटर्स असं प्रसिद्ध झालेलं, शंभर रुपये किंमत असलेलं हे पुस्तक लेखक गोपाळ गोडसे यांनी लाल किल्ल्याला उद्देशूनच शब्दबद्ध केलंय. कारण गोपाळ गोडसे यांनी या लाल किल्ल्यात सजा भोगलेली आहे. मृत्यू रोमहर्षक वाटण्याचा काळ अशा शब्दामध्ये गोपाळ गोडसे आपल्या लाल किल्ल्यातल्या वास्तव्याचं, खरं म्हणजे कैदेचा उल्लेख करतात. मृत्यू रोमहर्षक वाटण्याचा काळ अशा शब्दात त्या सजेची आठवण गोपाळ गोडसे या पुस्तकात सांगतात. त्यांना हा काळ आठवताना लाल किल्ल्यानं युनियन जॅकही पाहिलाय आणि तिरंगा ध्वजही पाहिलाय किंवा पाहतोय हे आठवतं. एक काळ रझाकारांनी लाल किले पर इस्लाम का झेंडा फहराएंगे अशी घोषणा दिली होती हेही त्यांना आठवतं. आणि वाचकांनाही या पुस्तकाच्या निमित्ताने ते त्याची आठवण करून देतात.
आता मराठीमध्ये दिल्ली अब अब दूर है असं किंवा दिल्ली अब दूर नाही है असंही आपण म्हणतो. अशा वेळेला हे दोन उल्लेख फार महत्वाचे वाटतात. एकीकडं मृत्यू रोमहर्षक वाटण्याचा काळ अशी आठवण ते लाल किल्ल्याला सांगतात आणि दुसरीकडे एक काळ रझाकारांनी लाल किल्ले पर इस्लाम का झेंडा फहराएंगे असं म्हटलं होतं, हेही लक्षात घ्यावं लागतं. या पुस्तकाचं सुतोवाच करताना गोपाळ गोडसे म्हणतात, आठवणी लिहिताना असे अनुभवास येते की घटनांच्या काळापासून जितकं अधिक दूर जावं तितकी त्यात अधिकाधिक अवांतर भर पडत जाते. त्याचं कारण मधल्या अवधीत मिळालेलं ज्ञान, वाचलेली पुस्तकं, अनुभवलेले शब्द, अनुभवलेले सुखद किंवा दुःखद प्रसंग किंवा धक्के या योगे कथन शक्तीला आणि भाषेला जो आकार येतो त्याची छाप या मूळ स्मृती कथनावर पडते. ही प्रक्रियाच तशी आहे ना. आधी आपण तो काळ भोगतो, उपभोगतो, सजा म्हणून किंवा आनंद म्हणून. नंतर त्याच्यावरती काही काळ जातो, त्यामुळे ती आठवण होते आणि नंतरच्या काळामध्ये आपण आठवणी शब्दबद्ध करत जातो. मग या काळामध्ये आपण बदलतो, काळ बदलतो, अनुभव बदलतो, त्यामुळे कदाचित आधीच्याच आठवणीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो आणि लिहितांची मनस्थिती आणि उपभोक्तांची मनस्थिती यातलं अंतर कुठे ना कुठेतरी त्या आठवणी शब्दबद्ध करताना दिलं जातं. अशा आशयानं गोपाळ गोडसे म्हणतात का की आठवणी लिहिताना असं अनुभवास येतं की घटनांच्या काळापासून जितकं अधिक दूर जावं तितकी त्यात अधिकाधिक अवांतर भर पडत जाते. त्याचं कारण मधल्या अवधीत मिळालेलं ज्ञान, वाचलेली पुस्तकं, अनुभवलेले सुखद किंवा दुःखद प्रसंग आणि धक्के यांच्या योगे कथन शक्तीला आणि भाषेला वेगळा आकार येत राहतो आणि त्याची छाप या मूळ स्मृती कथनावर पडत जाते. मला वाटतं याबाबत कोणाचंही कोणतंही दुमत होण्याचं जरासुद्धा कारण नाही. या आठवणी सांगण्याच्या योगात या पुस्तकात गोपाळ गोडसे मुघली राजवट, ब्रिटिश राजवट, स्वतंत्र भारत यांची कळत न कळत प्रकट प्रच्छन्न अशी तुलना करतात. त्यात ते एके ठिकाणी लिहितात की अकबराला एखादाही राणा प्रताप नको होता, सर्वच मांडलिक हवे होते. हे सार्वकालिक सत्य आहे. अकबराला एखादाही राणा प्रताप नको होता, सर्वच मांडलिक हवे होते. मनामध्ये येतं एकंदरीत जर लाल किल्ला हे आपल्या देशाच्या केंद्रीभूत राजकारणाचं गणित असेल तर कोणत्याही काळातल्या राजकारणाविषयी मी राज्यकर्ते म्हटलेलं नाही, हे सत्य आहे का की कोणत्याही अकबराला एखादाही राणा प्रताप नको असतो, त्याला सर्वच मांडलिक हवे असतात.
मी म्हटलं तसं जमतेम शहाण्णव पानी हे पुस्तक, त्यात सतरा प्रकरणं आठवणी वजा आणि दोन परिशिष्ट, शहाण्णव पानं, सतरा प्रकरणं आणि दोन परिशिष्ट. या सगळ्यातलं मला आवडणारं प्रकरण म्हणजे हैदराबाद विलिनीकरण कारवाईवरचं तिसरी गोळी कुठे गेली. अगदी मुळातच आणि शब्द न शब्द वाचावं असं हे प्रकरण आहे. खरं सांगायचं म्हणजे संपूर्ण पुस्तक आहे. यातला प्रत्येक अनुभव आपल्याला पटलाच पाहिजे, गोपाळ गोडसेंच्या मताशी सहमत असलंच पाहिजे अशातला भाग नाही. आपल्याला ते वाचक म्हणून नक्कीच स्वातंत्र्य आहे. पण असं काहीतरी होतं ही गोष्ट नक्की, आणि म्हणून लाल किल्ल्यातलं आठवणी हे शहाण्णव पानी पुस्तक एकदा तरी आवर्जून वाचलंच पाहिजे. गोपाळ गोडसे लाल किल्ल्यात सजा भोगत असताना, ते सजा भोगत म्हणत नाहीत बरं का, गोपाळ गोडसे त्या काळाला एकीकडे मृत्यूविषयी कुतूहल वाटणारं काळ किंवा मृत्यू रोमहर्षक वाटण्याचा काळ असं म्हणतात, पण त्या काळाला ते नामानिधान देतात. त्यांच्या काळात ते न्यायाधीन होते, सजा भोगत होते नाही म्हणत, न्यायाधीन होते, न्याय ठरवेल, न्यायाच्या अधीन असे न्यायाधीन होते. गोपाळ गोडसे लाल किल्ल्यात सजा भोगताना म्हणजे त्यांच्या भाषेत न्यायाधीन असताना खुदिराम बोस स्मारक प्रकरण झालं. त्याची आठवण लिहित असताना स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं एक विधान गोपाळ गोडसे सांगतात, देशभक्ती या गुणाची योग्यता जाणायलाही स्वतःमध्ये देशभक्ती हा गुण असावा लागतो, नुसती स्तुतिप्रियता नव्हे. आता याच्याहून परखड काय लिहायचं हो? गोपाळ गोडसेंना आठवतात विधान स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आहे खुदिराम बोस प्रकरणातलं, आणि ते म्हणतात देशभक्ती या गुणाची योग्यता जाणायला ही स्वतःमध्ये देशभक्ती असावी लागते, नुसती स्तुतिप्रियता नव्हे. गोपाळ गोडसे लाल किल्ल्यात बंदिवासात होते तेव्हाच स्वातंत्र्यवीर सावरकरही तिथे बंदिवासात होते. त्यामुळे लाल किल्ल्याच्या आठवणी सांगितल्या जात असताना सावरकर या बहुआयामी व्यक्तीविषयी बहुत अनेक आठवणी या पुस्तकात येतात. त्यातली दोनच आठवणी सांगतो आणि पुस्तकार्थाचा हा भाग पूर्ण करतो. गोपाळ गोडसे सावरकरांविषयी म्हणतात की सावरकर सांगायचे, चपखल शब्द ठरवताना भान ठेवावं लागतं, चपखल शब्द ठरवताना भान ठेवावं लागतं. स्थळाचा संबंध असेल तर स्थलोचित आणि वेळेचा संबंध असेल तर समयोचित. आपली मराठी अभिजात भाषा आहे. आता अशा वेळेला सावरकरांचं हे भाषाप्रेम, सावरकरांनी दिलेले वेगवेगळे शब्द याची आठवण ठेवताना, नवीन शब्द तयार करताना सावरकरांचं हे विधान एक प्रमाण मानायला हरकत नाही. गोपाळ गोडसे लाल किल्ल्याच्या आठवणी या पुस्तकात सावरकरांविषयीची आठवण जागताना जागवताना असं म्हणतात की सावरकर नेहमी सांगायचे, चपखल शब्द ठरवताना भान ठेवावं लागतं. आपण जर स्थळाच्या संबंधात बोलत असू तर तो शब्द आहे स्थलोचित, आणि वेळेच्या बाबतीत बोलत असू तर तो शब्द आहे समयोचित. स्थलोचित आणि समयोचित हे शब्द यापुढे उभ्या आयुष्यात मी कधी विसरणार नाही.
सावरकरांची दुसरी आठवण सांगताना गोपाळ गोडसे असं म्हणतात की सावरकर असं सांगायचं, शासन कसं असावं म्हणजे शासनानं कोणत्या धोरणानं वागावं, कशी पावलं उचलावीत, हे जो निरपेक्षपणे सांगतो आणि तसं तसं शासन करण्याची क्षमताही बाळगतो, त्याला शासनाकडनं नेहमीच दूर ठेवलं जातं. वाक्य पुन्हा म्हणतो आणि थांबतो, कोणतीही कॉमेंट्री करणार नाही. गोपाळ गोडसे लाल किल्ल्यातल्या आठवणी आपल्या शहाण्णव पानी पुस्तिकेमध्ये सावरकरांविषयी बोलताना असं सांगतात की सावरकर असं नेहमी म्हणायचे की शासन कसं असावं म्हणजे शासनानं कोणत्या धोरणानं वागावं, कशी पावलं उचलावीत, हे जो निरपेक्षपणे सांगतो आणि तसं शासन करण्याची क्षमताही बाळगतो, त्याला शासनाकडनं नेहमीच दूर ठेवलं जातं. वेगळं बोलण्याची आवश्यकता नाही. लाल किल्ल्यातल्या आठवणी, लेखक गोपाळ गोडसे, दोन हजार बारा साली पहिली आवृत्ती प्रकाशित झालेली शहाण्णव पानी पुस्तिका, एका वेगळ्या संदर्भामध्ये वेगळ्या भावविश्वात नेणारं पुस्तक लाल किल्ल्यातल्या आठवणी. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.